Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज मीरा भाईंदर महानगरपालिका या ठिकाणी उभा आहे आणि आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आली. आमदार प्रताप सरनाईक या पत्रकार परिषदेला अ, सवाल जवाब करत असताना त्यांनी सांगितलेले आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये अ, ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन जो पुतळा लावण्यात आलेला आहे काशीमीरा अ, या ठिकाणी, त्याचं उद्घाटन लवकरात लवकर करण्यात येईल. घोडबंदर किल्ला जो आहे त्याचं सुशोभीकरण होऊन तो किल्लाही अ, सजवण्यात आलेला आहे, त्याचंही या ठिकाणी उद्घाटन अ, लवकरात लवकर करण्यात येईल. इंदिराबाई अ, सरनाईक जो हॉस्पिटल आहे अ, तोही अ, लवकरात लवकर जनतेच्या अ, त्याचं उद्घाटन जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये सोयीसुविधेचा अजूनही अभाव आहे. त्या सोयीसुविधा संपूर्ण पूर्ण करण्यासाठी त्याचंही लवकरात लवकर या ठिकाणी अ, सोयीसुविधायुक्त त्याला करण्यात येईल. असे विविध विषयावरती सवाल जवाब करत आमदार प्रताप सरनाईक यांनी आज पत्रकार परिषद घेतली. चला तर जाणून घेऊया या पत्रकार परिषदेमध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी अ, काय काय प्रतिक्रिया केल्या, काय काय अ, मीरा भाईंदर शहराचे प्रश्न मांडले. पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
सबसे पहले तो मैं मीरा भाईंदर महापालिका क्षेत्र, सगळ्यात आधी मी महापालिका क्षेत्रातील आमच्या सर्वसामान्य मतदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो की गेली पंधरा वर्ष ह्या शहराचा शिवसेनेचा संपर्क प्रमुख मी काम करतोय आणि येणाऱ्या प्रत्येक विधानसभेला ह्या शहरानं धनुष्यबाणाला एवढी मदत केली की ह्या शहरातून धनुष्यबाणाचा खासदार या तिन्ही निवडणुकीमध्ये दिल्लीला पाठवला. आणि शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, आर पी आय आणि सगळे आमचे जे समविचारी महायुतीचे घटक आहेत त्या सगळ्यांनी एकत्रितपणे मेहनत केली आणि त्यामुळे तब्बल दोन लाखाहून अधिक मतांनी शिवसेनेचा धनुष्यबाणावर चा जो आमचा उमेदवार आहे नरेश म्हस्के यांना दिल्लीमध्ये आपण पाठवल्याबद्दल सगळ्या मतदारांचं मी मनापासून या शहराचा शिवसेनेचा संपर्क प्रमुख म्हणून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ करू आणि पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या मीरा भाईंदर शहरामध्ये जास्तीत जास्त विकास कामं आम्ही आमच्या खासदार आणि आमदार म्हणून मी असल्यामुळे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात तो विकास करू.
आज महापालिका आयुक्त संजय काटकर यांची भेट आम्ही सगळ्या शिवसेनेच्या शिष्टमंडळानं घेतली. आमचे सर्व पदाधिकारी आणि नगरसेवक नगरसेविका उपस्थित होते. प्रामुख्याने शहरामध्ये जी विकास कामं चालू आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने ह्या निधी मीरा भाईंदरला दिला आणि त्या निधी जो दिल्यामुळे विकास कामं तीन हजार कोटी रुपयाची चालू आहेत, परंतु बऱ्याच बरीच कामं जी आहे काही अडचणींमुळे बंद पडली आहेत, तर काही कामं सुरुवात झालेली नाही, तर काही कामं सुरुवात झालेली आहे परंतु संथ गतीने चालू आहे. बाकीची विकास कामं तर होत राहतील, परंतु शहरामध्ये प्रामुख्यानं रस्ते जे खोदून ठेवलेले आहेत त्यावर फारच मुख्यमंत्री सुद्धा आक्रमक झाले होते. त्यांनी तीन वेळा आयुक्त श्री संजय काटकर यांना फोन केला आणि ही कामं पावसाळ्यापूर्वी करायचं सांगितलं होतं, परंतु अद्यापही काही कामं, बऱ्याच अंशी कामं ही पूर्ण झालेली नाहीत. आज आयुक्तांकडे त्या संदर्भात बैठक झाली आणि या बैठकीमध्ये प्रामुख्यानं रस्ते, बाळासाहेब ठाकरे कला दालन, इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल जे चालू झालेला आहे, उद्घाटन झालेलं आहे, परंतु अद्यापर्यंत जशी पाहिजे तशी सेवा रुग्णांना त्या ठिकाणावरनं मिळत नाही. ह्या मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील जी उद्यानं होती त्या उद्यानं भाडे तत्वावर खाजगी संस्थांना देण्याचा एक प्रस्ताव तयार केला होता मूर्ख अधिकाऱ्यानं, आणि त्या मूर्खपणाला तुम्ही बळी पडू नये म्हणून आयुक्तांना आम्ही आज सुनावलं. तर ही जी विकास कामं चालू आहे ती कुठल्याही परिस्थितीत थांबता कामा नये आणि त्या विकास कामांना निधी शासनानं कमी पडू दिलेला नाही, परंतु महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे जर ही कामं थांबत असतील तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत थांब थांबणार नाही. आम्ही डेडलाईन दिलेली आहे. घोडबंदर किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बाळासाहेब ठाकरे कला दालन आणि ज्येष्ठ निरुपमकार यांच्या नावानं होत असलेली वास्तू याचं उद्घाटन पंधरा ऑगस्ट पूर्वी आम्ही करू आणि त्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या आमच्या महायुतीच्या घटक दलांना बोलवून त्याचं आम्हाला लोकार्पण करायचं आहे असं सांगितलं आणि पंचवीस पंधरा ऑगस्ट ही डेडलाईन दिलेली आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत शहरातील भले पावसाळा जरी असेल तरी शहरातील प्रामुख्यानं ज्या ठिकाणी युटिलिटीचा प्रॉब्लेम नाही असे सगळे रस्ते पूर्ण करावे आणि जर रस्ते पूर्ण केले नाही तर नाईलाजानं आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल अशी परखड भूमिका ह्या शहराचा आमदार म्हणून मी घेतलं आणि आयुक्तांनी ह्या सगळ्या कामांची डेडलाईन जी आहे ती पंधरा ऑगस्ट दिलेली आहे. ती पंधरा ऑगस्टपर्यंत जी कामं बंद आहेत ती सुरू करू, जी कामं चालू आहेत ती अति शीघ्र गतीनं चालू करून ती पूर्ण लवकरात लवकर कशी होतील, ज्याला काही ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिल्या नसतील त्याला सव्वीस जून नंतर आचारसंहिता संपल्यानंतर वर्क ऑर्डर देऊन त्याचंही काम चालू करू आणि बरीच कामं ही पंधरा ऑगस्ट पूर्वी ही आम्ही करून देऊ असं आश्वासन या आजच्या बैठकीमध्ये दिलं. त्यामुळे मीरा भाईंदर शहरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जो निधी आलेला आहे, एम एम आर डीच्या माध्यमातून जो निधी आलेला आहे, शासनाच्या विविध विभागातून जो निधी आलेला आहे त्याचा विनियोग योग्य प्रकारे करून सगळ्या कामाला गती कशी प्राप्त होईल यासाठी आजची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक भूमिका प्रशासनानं घेतलेला आहे. परंतु जर ही कामं नाही होऊ शकली तर नाईलाज असतो आम्हाला आंदोलनाचा हत्यार उपसावा लागेल असं सुद्धा मी निर्वाणीचा इशारा आज प्रशासनाला दिलेला आहे.